आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या चपळगाव जिल्हा परिषद गट व वागदरी जिल्हा परिषद दोन्ही गट मिळून भाजपला 8011 मतांचे मताधिक्य मिळाले आहे. वागदरी जिल्हा परिषद गटात प्रामाणिक भाजप कार्यकर्ते आणि चपळगाव व वागदरी गटात कल्याणशेट्टी कुटुंबाचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला चपळगाव जिल्हा परिषद गटात यश मिळाले नव्हते, परंतु वागदरी जिल्हा परिषद गटात प्रामाणिक भाजप कार्यकर्त्यांमुळे भाजप लीड होते. भाजपने विधानसभा निवडणुकीत पुन्हा जोमाने काम करून चपळगाव गटातील चपळगाव 267, हन्नूर 108, किणी 770, चपळगाववाडी 273, कुरनूर 383, किणीवाडी 190, दर्शनाळ 70, पितापूर 31, बोरेगाव 267, चेंगी 33 असे 3870 मताधिक्य मिळाले असून बऱ्हाणपूरमध्ये काँग्रेसला 212, नऱ्हेगावला 62 असे केवळ दोन गावात मताधिक्य मिळाले आहे. चपळगाव गटात ज्या ज्यावेळी कल्याणशेट्टी कुटुंबातील व्यक्ती निवडणूक रिंगणात येते, त्या त्यावेळी त्यांना मतदारांनी साथ दिलेली आहे, हे या निवडणुकीत पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. चपळगाव गटात लोकसभा निवडणुकीत 2500चे काँग्रेस पक्षाला लीड गेले होते. याच गटात यंदा 3870 मतांचे भाजपला लीड मिळाले आहे. वागदरी गटात लोकसभेला भाजपला लीड होती. यंदा 4141 मतांचे लीड भाजपला मिळाला. भाजपसाठी सिद्धेश्वर कल्याणशेट्टी, सागर कल्याणशेट्टी, अमर पाटील, विनोद मोरे, अमोल हिप्परगी, राहुल काळे, बहीम पिरजादे, शहीद पिल्लाई, विश्वनाथ दौडबाळे, गौरीशंकर दोड्डाळे, उमाकांत गाढवे, गौरीशंकर स्वामी, धोंडप्पा बिराजदार, डॉक्टर शरणू काळे, अजय सकट, अंकुश आद्य, चंद्रकांत चाटमुगे, रवी शिरपूर आदींनी परिश्रम घेतले. वागदरी जिल्हा परिषद मतदारसंघात गेल्या 6 महिन्यांपासून सागर कल्याणशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली बसवराज शेळके, प्रदीप जगताप यांनी भाजप सर्व कार्यकर्त्यांना नियोजनबद्ध कार्यक्रम आखून प्रचार केल्याने लोकसभा व विधानसभेत लीड घेता आली. वागदरी जिल्हा परिषद गटात बादोले 260, पालापूर 187, चोळसगात 335, किरनाळी 132, बोरगाव 183, सफळे 153, सदलापूर 126, बणसगोळ 29, ममनायद 96, शिरवळवाडी 182, वागदरी 1079 असे वागदरी गटात तब्बल 4141 इतके भाजपला लीड मिळाले आहे. या ठिकाणी बसवराज शेळके, प्रदीप जगताप, मधुकर सुरवसे, आनंद तानवडे, अप्पू बिराजदार, महादेव पोमाजी, धोंडप्पा यमाजी, शरणप्पा मंगाणे, संतोष पोमाजी, रवी पोमाजी, काशप्पा मड्डे, बसवराज पाटील, महादेव सोनकावडे, शिवाजी सावंत, शरद पोद्दार, बसवराज उमराणे, लक्ष्मी पोमाजी, राम चितली, सिद्धय्या मठपती, कल्याणराव बिराजदार, किरण पांढरे, मलिना चिदोरे, सचिन घुगरे, त्रिगुळे मामा, धोंडप्पा मुलगे, बाबासाहेब भोसले, रवी बंदी छोडे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.